शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा जी आर आला. होय, सरसकट लाभ सुरू. पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजनेसाठी स्वतंत्र बँक खाते उघडण्यास शासनानं परवानगी दिलेली आहे. आता येथूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी पाच हजार रुपये थेट त्यांच्या डी बी टी मार्फत जमा होणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट म्हणजे एक हजार रुपये, तसेच झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्याबाबत या ठिकाणी मुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी सन दोन हजार चोवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषणा केली होती. याबाबत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीस सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असे एकूण या ठिकाणी एकेचाळीस चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी अर्थसहाय्य वितरित करावयाचा दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी एकेचाळीस चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. आता सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डी बी टी माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरता राष्ट्रीयकृत बँकेचे नवीन बचत खाते उघडण्यास तसेच बँकेचे आर्थिक व्यवहार हाताळण्याकरता मेकर व चेकरची भूमिका सोपवण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आता त्यास अनुसरून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डी बी टी माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरता नवीन बचत खाते स्टेट बँक ऑफ इंडिया या राष्ट्रीयकृत बँकेत आयुक्त कृषी यांच्या नावे उघडण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच उघडण्यात आलेल्या बँक खात्यामधील आर्थिक व्यवहार हाताळण्यासाठी कृषी आयुक्तालयातील संचालक विस्तार प्रशिक्षण यांना मेकर आणि आयुक्त कृषी यांना चेकर म्हणून नियुक्त करण्यास या ठिकाणी मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी स्टेट ऑफ बँक इंडियाचं खातं उघडण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे आणि तेथूनच आता पात्र लाभार्थ्याच्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पाच हजार रुपये हेक्टरी जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.